आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रेल्वेतून मोबाईल चोरणारी टोळी गजाआड, लोहमार्ग पोलिसांची कामगिरी, चार मोबाईल जप्त. रेल्वेतून प्रवाशांचे मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला नाशिक रोडच्या लोहमार्ग पोलिसांनी गजाआड केले. यावेळी पोलिसांनी चौघा संशयिताकडून 4 लाख रुपये किमतीचे चार मोबाईल जप्त केले. राहुल संतोष पाटील, वय 42, राहणार मुक्ताईनगर, जळगाव, हे पवन एक्सप्रेसमधून प्रवास करत असताना नाशिकरोड रेल्वे स्थानकात रेल्वेतून चोरट्यांनी त्यांचा मोबाईल चोरून नेला होता. यावेळी त्यांनी नाशिकरोड लोहमार्ग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. गुन्हे शोध पथक आणि पोलीस हवालदार पुजाजी बाविस्कर यांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केला. पोलिसांना नाशिक रेल्वे स्थानकात फ्लॅट क्रमांक 4वर चार संशयित इसम हालचाली करत असताना दिसून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मोबाईल चोरीची कबुली दिली. अरुण सावळीराम काळे वय 24, संदीप दादा काळे वय 21, लक्ष्मण बाबाजी पिंपळे वय 19 आणि संतोष मुंशी चव्हाण वय 34, सर्व राहणार सुरेगाव, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर अशी संशयितांची नावे आहे. यावेळी पोलिसांनी संशयिताकडून चार मोबाईल जप्त केले. पोलीस उपाधीक्षक मारुती पंडित, प्रभारी अधिकारी सचिन बनकर, RPF निरीक्षक हरफुल सिंग यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उफाडे पाटील, हवालदार विलास इंगळे, शैलेंद्र पाटील, विलास धांडे आणि RPF निरीक्षक दिलीप गायकवाड, मनीष कुमार, सागर वर्मा, के के यादव, शंकर यादव गांगोडे यांनी ही कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.